नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाच्या कापण्या करणार आहोत. ह्या कापण्या आखाडामध्ये नक्की बनवतात. तर चला मग, एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडंसं कमी वाटीला पाणी घ्यायचं आहे आणि गुळात टाकायचं आहे. गॅस चालू करायचा आहे, छान असं गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही, फक्त गूळ आणि पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. नंतर गरम करून झाल्यानंतर पातेलं खाली ठेवायचं आहे. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक छोटी वाटी बेसन घ्यायचं आहे. आता यामध्ये बडीशोप अशी ओबडधोबड वाटून घेतलेली आहे, ती घालायची आहे 1 चमचा. इथं तेल गरम करायचं आहे 2 चमचे आणि मोहन टाकायचं आहे. यामुळे कापण्या खुसखुशीत होतात, मस्त लागतात. आता हे तेल घातल्यानंतर चमच्याने असं पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. चटका बसतो आणि हाताला सोसवेल असं झालं की थोडंसं 5 मिनिटांनी लगेचच हाताने असं तेल आणि पीठ सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आता हे आपण गूळ पाणी जे केलं होतं ते थंड झालेलं आहे, ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये खडे वगैरे ते सर्व निघून जातात. आता पिठामध्ये हे गुळाचं पाणी जसं लागेल तसं थोडं थोडं घालत पीठ मळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने छान असं मळून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा करायचा आहे, जास्त सैलसर करायचा नाही आणि जास्त पण घट्ट करायचं नाही. चपात्याला करतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट करायचं आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर लगेचच आपण कापण्या करायला घेऊ. बघा मी इथं कापण्या करण्यासाठी गोळा घेऊन छान असं लाटून घेत आहे. छान चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यावर असं अर्ध लाटायचं झालं की मी तीळ घालणार आहे. खसखस पण घालतात तीळ, इथं मी तीळ घालणार आहे. छान असं वरून बाजून आणि खालच्या बाजूनं दोन्ही बाजूनी तीळ घालायचं आहे. आता चपाती लाटून झालेली आहे. साईड साईडचं असं कापून घ्यायचं आहे, चिरे असलेलं कापून घेतल्यानंतर कापण्या छान अशा आपल्याला पाडता येतात. बघा या पद्धतीनं कापण्या कापून घ्यायच्या आहेत. या आकाराच्या घ्यायच्या कापण्या करून.
या कापण्या खूप छान होतात, खुसखुशीत होतात. बघा, इतक्या जाडीच्या आपल्याला कापण्या करून घ्यायच्या आहेत. मस्त झालेल्या आहेत. आता आपण सर्व कापण्या असंच करून घेणार आहोत आणि तळून घ्यायचं आहे. बघा, मी सर्व कापण्या करून घेतलेल्या आहेत. आता तळून घेणार आहे. गॅसवर तेल ठेवायचं आहे गरम होण्यासाठी. जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम गरम ठेवायचं आहे तेल. मग त्यामध्ये कापण्या घालायच्या, थोड्या थोड्या घालायच्या कापण्या, जास्त घालायच्या नाहीत. आणि गॅस सुरुवातीला मोठा ठेवायचा आणि एक दोनच मिनिटांनी कमी करायचा आहे. कमीच गॅसवर आपल्याला या कापण्या छान अशा ब्राऊन कलरवर तळून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने एक 5-7 मिनिटांनी छान असं ब्राऊन झालेले आहेत. पलटून घ्यायच्या, छान कापण्या तळून घ्यायच्या आहेत, खुसखुशीत होतात. आता बघा, या कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत तळून. बघा, या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. असंच मी सर्व कापण्या तळून घेणार आहे. चला मग, तयार झाल्या आपल्या गव्हाच्या पिठाच्या मस्त खुसखुशीत कापण्या. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. या पद्धतीने आखाड महिन्यामध्ये कापण्या नक्की बनवून खा. धन्यवाद.